मोर्चा खरं म्हणजे मी काय म्हणू हे उशिरा सुचलेला शहाणपणा की एक मगरमचक्या आसू आहेत खरं म्हणजे शेताच्या शेतकऱ्याच्या बांधा बांधावर आम्ही जाऊन आलो मुख्यमंत्री गेले मी गेलो अजितदादा गेले आमचे सगळे मंत्री गेले प्रत्यक्षात तिथले तिथली परिस्थिती पाहिली ल शेतकऱ्यांच्या डोळ्यातले असुरू आम्ही पाहिले आणि त्यावेळेस ठरवलं की शेतकऱ्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभं राहायचं आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला सरकारने महायुतीने की एन डी आर एफचे निकष असतील अटी शर्त, शर्ती असतील त्या सर्व बाजूला ठेवून मोठ्या प्रमाणावर शेतसंकट मोठं आहे आणि मोठं संकट आहे तर सरकारने ठरवलं की शेतकऱ्यांना देखील आ, भरीव मदत झाली पाहिजे कारण यावेळेस शेती वाहून गेली होती जमीन खरडून गेली होती पशुधन वाहून गेलं होतं घरांची पडझड झाली होती काही ठिकाणी जीव जीव जीवितहानी झाली होती त्यामुळे आमचं कर्तव्य आहे की शेवटी महायुती सरकार हे शेतकऱ्यांचं सरकार आहे शेतकरी आपलं बळीराजा आहे आणि म्हणून त्याच्या डोळ्यातले असूर पुसण्याचं काम आम्ही महायुती सरकारने केलं याचं समाधान मला आहे आणि म्हणून बत्तीस हजार कोटींचं पॅकेज आम्ही जाहीर केलं आणि दहा हजार रुपये तात्काळ मदत देण्याचंही काम त्याच वेळेस झालं आणि आता जे हो हे ले ले ये ये जे काही दिवाळीपूर्वी आम्ही म्हणालो होतो की शेतकऱ्यांची दिवाळी आम्ही काळी होऊ देणार नाही आणि त्याप्रमाणे दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जाऊ लागलेले आहेत आणि आम्हाला याचंही समाधान आहे की जी शेती वाहून गेली होती जमीन खरडून गेली होती त्याचं शेतकऱ्यांना मोठी चिंता होती परंतु यावेळेस आम्ही सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टरी जमीन खरडून गेलेल्या लोकांना आणि पुन्हा त्याच्यामध्ये मनरेगाच्या माध्यमातून तीन लाख रुपये हेक्टरी असे हेक्टरी तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये आतापर्यंतच्या इतिहासात कधी शेतकऱ्याला मिळाले नव्हते कारण ती त्याची चिंता जी खरं म्हणजे जमीन काळी जमीन त्याची खऱ्या अर्थाने माय आहे आणि म्हणून या शेतकऱ्यांची चिंता आम्ही मिटवली बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज निर्ती देण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि हे हे खरं म्हणजे हे राजकारण आहे हे निवड राजकारण आहे आणि तुम्ही जाताना शेतकऱ्यांच्या बांधावर जाताना कधी काही त्यांच्या हातात काही मी पूर्वी पण म्हणालो होतो कधी एक साधा त्या शेतकऱ्यांच्या मुलाच्या र डोळ्यातले आसरू पाहून तरी त्याच्या हातावर एक बिस्किटचा तरी ठेवला का आम्ही मोठे किट पाठवले सगळं पाठवलं त्यांचा दसरा चांगला झाला दिवाळी त्यांची चांगली होईल हे आम्ही पाहिलेलं आणि अंबरडा मोर्चा कसला अंबरडा जे उंबरटाई न ओलांडणारे आता अंबरडा फोडायला लागलेत सत्ता गेली तेव्हा अंबरडा फोडला खुर्ची गेली तेव्हा अंबरडा फोडला आणि आता देखील मी आपल्याला सांगतो हे हे पुतना मावशीचं प्रेम आहे हे निव्वळ शेतकऱ्यांच्या नावावर केलेलं राजकारण आहे आणि म्हणून शेतकरी जेव्हा संकटात आहे शेतकऱ्याच्या डोळ्यात असू आहेत त्यावेळेस कुणीही राजकारण करू नये अशा वेळेस शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे आणि ते आम्ही काम केलेलं आहे शेतकऱ्यांच्या सा मदतीसाठी आम्ही उभे राहिलो आहे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी ग स गृहमंत्री अमित शहा साहेबांनी देखील एक विश्वास दिलेला आहे की संकट मोठं आहे आणि शेतकऱ्यांच्या मागं केंद्र सरकार देखील उभं राहील त्यामुळे महाराष्ट्र सरकारने तर मोठं पॅकेज दिलं आहे आणि शेतकरी यामधून सावरल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला आधार मिळाल्याशिवाय राहणार नाही